या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची.
सरकारी कार्यालयामधून सर्रास केली जाते वीज चोरी. सार्वजनिक माहिती सुविधा समिती यांच्या वतीने वरील घटना झाली उघडकीस. मालेगाव तलाठी कार्यालय येथून सर्रास केले जाते वीज चोरी. गेल्या तीन वर्षांपासून शहरातील मध्यवर्ती भागात गुळ बाजार सोमवार वार्ड परिसरात असलेले तलाठी कार्यालय बंद करून तेथील कर्मचारी बसून कामकाज करतात. परंतु सदर कार्यालयास लागूनच एक आधार सेंटर केंद्र असून सदर आधार केंद्रासाठी लागणारा वीज पुरवठा अनधिकृतपणे आधार सेंटर चालक हा तलाठी कार्यालयाची वीज मीटरला बायपास करून स्वतःची वायर सोडून आधार सेंटर चोरीच्या विजेच्या सहाय्याने चालवत होता. आठ दिवसांपूर्वी तक्रार केली असता त्यांनी मंडळ अधिकाऱ्यांना तोंडी तपासाबाबत कळवले, परंतु मंडळ अधिकारी यांनी आजपावतो कोणतीही कारवाई केली नसून वीज कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी कारवाई केली असता सदर चोरी उघडकीस आली असून आधार सेंटर चालकावर कारवाई करण्यात आली आहे. आधार सेंटर चालकास विचारपूस करण्यात आली असून स्थानिक तलाठी यांना चाळीस हजार रुपये वीज चोरी वापराबद्दल देण्यात आले असल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सर्वसामान्य जनतेस एक किंवा दोन महिने वीज बिल भरले नाही तर त्यांच्यावर तात्काळ वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई केली जाते. पण गेले तीन वर्ष सरकारी कार्यालयातून वीज चोरी केली जात होती याची सखोल चौकशी करून वीज पुरवठा जोडणीसाठी परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावे अशा आशयाचे निवेदन सार्वजनिक माहिती सुविधा समिती मालेगाव अध्यक्ष रामदास खंडू बोरसे यांच्या माध्यमातून अपर जिल्हाधिकारी मालेगाव यांना देण्यात आले आहे व तलाठ्याची चौकशी करून त्यास योग्य ती कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.